मालवण बसस्थानकाच्या नूतनीकरण करण्यात आलेल्या इमारतीचं लोकार्पण आज आमदार निलेश राणेंच्या हस्ते करण्यात आलं. पाहूया. मालवण बसस्थानकाच्या नूतनीकरण करण्यात आलेल्या इमारतीचं लोकार्पण आमदार निलेश राणेंच्या हस्ते गुरुवारी सकाळी करण्यात आले. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर मॉल उभारण्यात येणार असल्यानं त्याचं काम तातडीनं करण्यात यावं, अशा सूचना आमदार निलेश राणे यांनी यावेळी एसटी प्रशासनाला दिल्या आहेत. एसटी प्रशासनाने निर्माण केलेली वास्तू योग्य प्रकारे ठेवून त्याची देखरेख आणि व्यवस्था चांगल्या प्रकारे ठेवावी, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. या प्रसंगी शिवसेना आणि भाजप पदाधिकारी व एसटी महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते.
पासूनची ही मागणी आता जसं प्रास्ताविकामध्ये सांगितलं, जवळपास 45 वर्ष झाली होती जुन्या इमारतीला आणि त्याच्यातून परिवहन विभागातून ह्या नवीन इमारतीची जी काही बांधून आपल्याला जी काही मालवणमध्ये दिलेली आहे त्याबद्दल मी सगळ्या अधिकारी वर्गांचं, सगळ्यांचं मनापासून या विभागाचं मी आभार व्यक्त करतो की आपण ही वास्तू बांधत असताना अनेक गोष्टींचा जेव्हा मी मला असं वाटतं एक महिन्या दीड महिन्यापूर्वी मी या वास्तूची पाहणी करून गेलो होतो आणि तेव्हा काही गोष्टी अधिकाऱ्यांना सांगितल्या होत्या. मला असं वाटतं आपण त्या सगळ्या गोष्टी केल्या असतील, कारण का आता लोक बसलेले आहेत, सगळ्याच गोष्टी इथून दिसत नाहीत, पण आपण त्या सगळ्या गोष्टी केल्या असतील अशी माझी अपेक्षा आहे. हे सांगत असताना मालवणला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येतात, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये फुटफॉल लोकांचा आहे, बस स्थानकामध्ये आहे, तर एक मालवणला साजेशीर एक बस स्थानक व्हावं आणि त्याच धर्तीवर आज हे आपल्याला अतिशय दिमागदार बस स्थानक इथे आपल्या विभागाने उभं करून दिलेलं आहे. मालवणला जे अपेक्षित होतं, मालवण शहराला जे अपेक्षित होतं तशी एक दिमागदार इमारत इकडे आता आपल्याला विभागाकडून देण्यात आलेली आहे. या गोष्टीचं समाधान आहे, कारण का आमदार नसताना जेव्हा मी जुन्या इमारतीची पाहणी करायला आलो होतो, अनेक टेक्निकल अडचणी त्याच्यामध्ये होत्या. अनेक टेक्निकल अडचणी तेव्हा पण सरकार आपलं होतं, त्या त्या संबंधित विभागाशी बोलून, संबंधित मंत्री अधिकाऱ्यांशी बोलून आपण त्याच्यावरती मार्ग काढला. पावसाने पण आपल्याला आशीर्वाद दिले तसं आपण समजूया. म्हणून जास्त वेळ आपला घेणार नाही. खरं तर हा कार्यक्रम अजून मोठा करायचा होता, पण पावसामुळे गेल्या 3 दिवसामध्ये मालवण शहरामध्ये आणि मालवण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात इथे पाऊस आहे, म्हणून जास्त वेळ आपला काही घेणार नाही. मी सगळ्या अधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज 4 सन्माननीय सरांकडे आहे जिल्हा परिषदेचा, आणि आमचे सगळे सहकारी, सगळे या विभागातले सहकारी, आपल्याला ही वास्तू परिवहन विभागाने दिलेली आहे, आपण जपणं आता आपलं काम आहे. मला असं वाटतं वरच्या फ्लोअरवर मॉलची पण कुठेतरी तरतूद आहे, मला माहित नाही मॅडम, आपल्याकडे वरच्या फ्लोअरवर एक मॉलची पण तरतूद आहे, ती लवकरात लवकर आपण करून आम्हाला द्यावी, म्हणजे जेणेकरून जो आपला प्लॅन आहे त्या प्लॅनमध्ये 100% अंमलबजावणी आपण प्लॅननुसार केली असा त्याचा अर्थ होतो. ती अपेक्षा आपल्याकडून माझी आहे, त्याच्यासाठी पाठपुरावा मी आपल्याकडे करेन आणि लवकरात लवकर ह्याच बस स्थानकामध्ये वरच्या माळ्यावर एक मॉल असावा अशी जी प्लॅनमध्ये तरतूद आहे ती लवकरात लवकर आपण करून द्याल अशी अपेक्षा मी आपल्याकडून ठेवतो. आणि ही वास्तू जी आपण दिलेली आहे ती अशी चकाचक राहावी, जुन्या इमारतीसारखी न वाहता ही वर्षोनुवर्ष, जुनी इमारत 45 वर्ष टिकली, ही इमारत किमान 145 वर्ष टिकावी ही आपल्यावर सुद्धा जबाबदारी आहे. नुसतं प्रवाशांवर जबाबदारी टाकून उपयोग नाही. तुम्हाला ज्या गोष्टींची मदत लागेल, गरज लागेल, आमदार म्हणून 100% ST आणि ST कर्मचारी, ST ही महामंडळ यांच्या सोबत मी आहे असं सांगतो. आणि आपण कुठलीही आपली अपेक्षा असेल एक आमदार म्हणून ह्या इमारतीची किंवा कुठल्या ह्या विभागाची, तर 100% आपण माझ्याकडे यावं, 100% पण त्याच्यावरती निवाडा काढू. कारण का ह्या जो विभाग आहे तो आमचे सन्माननीय प्रतापजी सरनाईकांकडे आहे, ते शिवसेनेचे मंत्री आहेत, म्हणून ह्या विभागामध्ये कुठलीही अडचण आली तरी 100% सोडवली जाईल एवढं मी तुम्हाला आज या निमित्ताने खात्री देतो. आपण सगळे आलात त्याबद्दल मी परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद.